आज हळ्ळी येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा हळ्ळी व श्री अल्लमप्रभू हायस्कूल हळ्ळी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहात ही जयंती साजरा करण्यात आली. चला पाहूया यावेळी चिमुकलेने गायलेलं एक सुंदर गीत.
गड किल्ल्याच्या दगडावर सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेंडले आपल्या निधन्या जातीवर. प्राणपणाने लढले मावणे भरू सखी राजावर. माझ्या राजाच्या, माझ्या देवाच्या नाव गाजते गडकिल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मला मनातू भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म पात ना जगलो माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या आजी इच्छाच राजाच्या निध्यावर. माझ्या राजाच्या, माझ्या देवाच्या नाव गाजते गडकिल्ल्याच्या दगडावर. धन्यवाद.